अगं बाया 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 बाया, तो काय खरं नाही रे. देवा देवा देवा. पोरे बघ बघ बघ, बांधाय बांधाय बांधाय.
काय झालं अण्णा, काय झालं काय झालं?
चावलं रे.
बाया आता बांधाय बी काय नाही, बघ कुठं चावला
डोक्याचं सोड, डोक्याचं.
गिळा नाही गेल्या बाटली नाही आणावं तिथली पाण्याची.
तेव्हा आधी नाही मागितलं.
दिसते का तुला? आहे का पटांगणात?
नाही बाय दिसलीच नाही.
मामा बाबा.
इथं ओढू का इथं?
हा वट.
हो
तिकडे फेकू नको देऊ गवारीचं बी सोड चल.
काय बाय ही पेरले फेकलेली परवडली
लावल्यावर बरी येते जरा, जाग्यावर पडत आहे मोजक बी.
त्या कवर जाईन हे.
नाही जायचं लावल्यावर उरकलं कसं जाईल कवर.
दाट होती का पातळ होती कळा ना.
हाताने मोजकं पडत बी म्हणून.
लावायची किती किती किती. बेचा कलर किती छान आहे.
त्या बाची तर भेंडी लावली होती ती होती लाल.
लाल होती आपली आली
हम्म, लाल रंग लावते रंग.
आपली आली निळी.
कवर गप्पा आणता उरका ना सांगा सांगा, सकाळ पाणी द्यायची आता. उरका उरका, घास कापायचे दिवस गेला फार. आला का उन्हा तानाचं मी बसतो ना, पण तुम्ही खुशाल इथं आठ दिवसाने सोडून दिली लावायची. कस काय सोडली?
पाणी तरी घेते अण्णाला नेऊन. अण्णा
अरे पाणी तरी आण प्यायला, तुम्ही नका खातात तिकडे. पाण्यात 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 चल. आता एवढं का हे करून बा बास करतो आता, घास पीस कापावं लागेल मला.
तिथं ह्या दोन नंबरच्या वासारीत लावा का गवारी?
आ तिथं हुकली वासारी लावा ना, तिथे उची हुकली हात बरोबर सारी.
कोणची हुकली काय? दोन नंबरची हुकली काय?
हा तिथं बघ लावली शेंड्याला हुकली. ते म्हातारी पैसे बघ, पाच पाच पाणी झाला आता.
जरा पाणी अजून मग पेते बाऊची.
पोळ पाणी पिऊ. हा पी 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 घ्या लावून, पावसाला जवळ.
ती दोन नंबरची हुकली वय
हा तिथं हुकली बघ वासारी, लावून घ्या आणि जा घासा का जा.
बाय कोणाची हुकली वा उलटी? ती वैरा नाना गेल्यात काय वाई?
हा व इथे बस.
का कवाशी येतात काय न?
येईन आता, आता गेलाय मग जवळ जायची का त्याला, लांब जायचंय. व मी इकडे ये बावरा.
पाऊस येतोय का काय कुणा ठेवा
आता त्याचं कोण मालक आहे?
भिजत्यात का काय काय नु सांगितलं नाही नीट काय नाही.
त्याला इलाज नाही आला तरी आता ते भलत्याच टायमाला येतोय.
कागद नाही म्हणलं, कागद नाही म्हणलं. लहानपणीपासून असेच आहेत का व? आज पळ नुसतं
हा लय, हा लहानपणीपासून आहे असंच. म्हणजे चांगला काम करीत होता पाठायन लहानपणीपासून असंच एक.
आपण
म्हणजे ते किती काम केलं तरी तुला त्याचं नाहीच नाही ना.
नाही काम लय करीत यार, पण
हा मग
विचारते मी असे लहानपणीपासून.
हा
तुमचं काम ऐकत होतं का लहानपणी?
मग काम नव्हतं ऐकत. एकदा मोहम्मदबादची जत्रा आलती, जत्रा जायसाठी कणगीतून ज्वारी काढे नेऊन घाल म्हणला, मला पैसे नाही तर ज्वारी घेऊन चालला होता काय.
चालले होते ज्वारी.
हा ज्वारी मग पहिलं वा- हे काय पहिलं पैसच नव्हतं, तारमळ होती.
आणि ज्वारी कशाला? आणि ज्वारी घेऊन ये काय, तुम्ही काय नाही म्हणल्या काय?
मस्त म्हणलं आता त्याच बाप नव्हतं घरी, म्हणलं मग जाऊ दामाने, तर त्याला कुठं तोवर दम निघतोय.
आणि शाळेत
शेळ्या कशाची साळा कावा तरी होती, पुरीला जायचं साळ तर पुरीलाच खावळायचं साळ टाका जाऊ मग त्यांनाच अडवायचा निमेतून माघारी आणायचं पळपळ. गिलके गुरु हा, गिलके गुरुजी होतं शिकवाय रोजचा दहा पैसे रोज चालू होता.
त्यांना नव्हतं जाऊन तिथे
दत्त हा दत्त कुंभाराने आपल्या गिलक्या गुरुजीने नाव ठेवलं होतं दत्त कुंभाराचं गाडाव म्हणून.
पुण्याला त्यांना शाळेत जायला. बया चांगलं आहे, लय हसाय नक्कीच गंमत आहे.
हा मग
हा हसा येतंय मला तर. मग
न्यायचं गुरुजी बळच दहा पैसे रोज ठरवून घेऊन जायचं साळाला.
आंघोळ बिंघोळ घालून द्यायचं का पद्धतशीर?
आंघोळ घातलेली तर कवा त्याच्या ध्यानाला आला तर जोरात करायचा, नाही तर आंघोळ जेवढी घातली तेवढी आणि माती घेऊन मोळून बसायचं. आंघोळ घातलेली अजिबात नव्हतं ठेवत, त्याला पटतच नव्हती आंघोळ.
बरे
हा बर पोराला ना मस्यांनी दुकान टाकून दिलत, पण त्याला ती बी नाही नीट चालवाय आलं.
दुकान टाकून दिलं काय?
हा
काय बाया दुकान टाकलं म्हणजे काय गरज होती काही लावायची? दुकानाचं नसतं का चालवलं आम्ही दोघांनी बी चालवलं असतं तर
थांबा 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 थांबा, मी सांगतो काय टाकले नाही. दुकान टाकले ना, दुकान टाकून काय फायदा नाही.
हा
ह्या म्हातारीची लय त्याच्या मागं दुकान टाकून दिलं सारं माझं त्यांनी नुकसान करून टाकली.
हा
अहो ती काय करतय, घेतय शेंगदाणे खातय, घेतय बिस्किट खातय, मग नफा तोटा तिथंच माझी बराबरी होती.
हा हा.
आता कशाच्या जीवा मी सुधारायचा रे?
मग पोटाला खावा नाही काय?
अरे मग त्याला भाकरी बांधून देतो, डब्बं बांधून देतोय, काय त्याचे काय उपयोग आहे काय करण्यात? अरे दुकान टाकलं पाहिजे, मित्रमंडळी येतात बसत्यात, दुकान मोडलं ना फार, दुकान मोडीला आलं, पैसे बांधायला गुतलं किती रे आपलं.
हा. मग आता काय इलाज आहे?
मोडून टाकलं काय दुकान?
मग आता काय राहिले, गरीब असायची पाळी आली ना फार आता.
भया अवघडच केलं तुम्ही दुकान मोडलं.
मग आता काय करावं? लाद वाद केलेली अकरांनी उद्या.
अरे नाता असं असं तुला सांगायचं काम आहे त्याला.
मग आता सांगितलं तरी जे आहे ती करतोय, चट करीन सदरेन.
आता काय करतोय काय काय असं काय करतोय, काय करायचं नेमकं आता?
दुकान नव्हतं मोडाय पाहिजे बाया.
दुकान मोडलं, भाडे भरायची पाळी आली, भाड्याचे पैसे थकलेत.
चटका तर त्याला त्याला चट कळन की त्याचं पोरगा आले हाताखाली,
आता हाताखाली काय बच्चा काय करणार त्याचा? आता पार हागला तर गोबर पाळी मला आली, भरून टाकला हो का, पुरून टाकतो.
आणि मग त्याला इलाज नाही.
होय. असं? तू काय केलं तुला शिकवलं काय?
मग आज मोर कार केली संडास आला का त्यांना काम करा?
आता इथं मोटर चालू करायचंय संध्याकाळी, पोराची काळजी, त्यांनी सर्व वाटोळ केलं दुकानाचं, मित्रमंडळीच्याच नादी लागला, तिकडेच काहीतरी करतोय.
शिकवलं तर तू ला. मग तुम्ही काय सांगायचं ना, बंद कशाला करायचं?
आता सांगायचं काय तर सांगायचं, हानाच राहिलं बा.
हा.
आता बरोबर आल्या तुमचं करतोय त्याला हाणायचं.
बप्पू आल्यात, विषय बंद करा.
कलिंगड खायला बोललेला, कलिंगड खायला ना खायला काही कलिंगड नाही राहिलं बाजार, शेतकरी झालेत नाराज.
आता मग खरं झालं, पण सोड नको का तिथवर यायला ते काय
आ बाप्पू कलिंगडाला बाजार नाही म्हणून कलिंगड घेऊन आलात काय?
मग काय तर मग आता काय
बया तसं नाही आलं, बाजार असल्या मग नसतं आणलं काही.
बाजार असं तुम्हाला बोललेलं असतं बरं, पण ते कलिंगड खायला किती वेळा बोललेलं होतं,
मग मस्त हुशारी.
बोलिलं नसतं बरं काय बाप्पू येत बाया.
आलेच नाहीत कोणी, घेऊन यावं लागलं.
पण आता आता घरी घेऊन आले तर अगं ह्यालाच आभार मांड.
एखादा म्हणतात आणलंय नाताला सुनाला खायला कलिंगड, तर म्हणतात बाजार नाही म्हणून घेऊन आलोय, नाही तर बोलीला बी नसतं तुला हाय का नाही?
मग काय तर शेजारी या कलिंगड खायला या.
आलो आलो बाप्पा, आलो जरा काम आहे करून द्या उलशे.
काय तुम्हाला सवड व्हायला काय राहणार?
काय तुमचे कलांगडे फार संपले आणले आम्हाला.
मग काय कलिंगड नाही राहिलं बाजार,
बसा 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 खाली बसा बापू.
चांगला खटका जुळला जडा बावा
बरं तुम्हाला कलिंगड घालायला
फोडा बापू कलांगडे, बघू कसं लागतंय तुमचं.
बावाचा तुमचा
पाण्याची असते तर
चांगलं काय
कडू लागत कलू कलिंगड
नाताला आणलंय तर आणलंय,
कलिंगड नाही नाही
गोड नाही लागत.
नाताला काय ते शेजारी
त्यांना बी काय उठबस करायला लागतात.
कलंगडे कडू ना बरं का, पण जरा दशी पाडली वाटते मला.
आलं, शेजारी भांडणं चालतं आलो मी इकडे.
बाजार नाही म्हणून बप्पू कलिंगड घेऊन आलो काय थोडा.
मग काय ते जरा फोडा
अहो जमतोय फोडा का द्या त्या पोरी का फोडा
बघू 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 बघू
देऊ तुम्हाला हे करून.
फोडा द्या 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 फोडा द्या द्या चाकू द्या, बघू खाऊ द्या.
फेकू फेकू देतात बा ग, बाजार नाही त्याला तर.
खा.
बाजार नाही, शेतकरी झालाय नाराज,
आणलंय तर आणलंय, खाती तर खाती बी नाव ठेवी ती.
अ बरे हाताला लागत नको चिरू का आपण
नाही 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 जपून कापी ते लेकराला देते खायला. गोबा ते तिरपच गेलं बा, काय येत आहे मला काय येईना.
चिराय सुद्धा याय ना.
शेतकऱ्याचा खर्च सुद्धा नाही आला माघारी.
आणि आता काय करणार, आता काय इलाज आहे?
बरे बारीक फाकी सगळेच वाटे झालं बाहेर.
फुकटच आहे म्हणून चिरा सुद्धा येईना, काय खरंय.
आला लाल लाल भडक नाही घाला गाड्या लई भारी लागतं रे
अगो गो लोय छान निघालं गाड्या. साखर बनली काय बप्पू जरा उशीर
हा हा दे
मग काय ते
झाला काय तोडाया.
दे दे त्या ओमला दे, चल उरक.
काय बा बप्पू खराब कलिंगड घेऊन आले हे.
बापू कलिंगड आणलं पण पोरं नाही खावला तुम्हाला.
पोरं का मग गवत काय बाजार नाही राहिले, नाराज झाले, काय करावं
आपण त्यांच्या वावरात आणलं तुम्ही, तुमच्या कुठं आणलं?
पण बप्पूच आहे का नाही कष्ट बाजार काय तुम्ही तरी काय
तुम्हाला देऊ का बप्पू? तुमच्या मला तुम्हालाच ना आवडत.
आता म्हातारीची आली
दे.
काय खाता तुम्ही? जरा आण ना खा बप्पू नाही देत आपणच खाऊ.
अरे कलिंगड खरं भाऊ आलं खरं भावाला मानावं लागलं. कलिंगड भारी आणलं गाड्या, बेत नाही काय नाही. मला वाटतं आता पोराने नाही खावलं आपल्याला बापू.
नाही
काय पोरं खवळत
हे
खवळाचे का मुकाटे.
काय बाजार
टरखाला पुरून टाका, पुरून एखादं खवळून आपल्या तुमची म्हातारी खवळण बिवळण
म्हातारी खवळण म्हातारी खवळण
हा हा
आपलं टरखाला बुजून टाका इथं.
म्हणते म्हातारं पोरं कष्ट करतात, म्हातारं लोकांना वाटत नेऊन तिकडे कलिंगड.
म्हातारीच्या नका नावाने करू, खाता तर खाताना नाव ठेविता.
मग काय
आता काय करायचं बाबा बापू?
काय चालत तुमचा कालो इकडे? ते काल ऐकूनच मी इकडे आलोय, तुम्हाला भांडण चालेल बघा तिकडे.
काय नाही काय नाही ते तिकडे चाललं होतं तेव्हा आम्ही बोलत होतो तर काय नव्हता बप्पू कालवा आमचा. कशाच काय कालवा होता?
कालो चालला म्हणून इकडे आलोय.
नाही आमचा कुठं कालवा काय नाही काय नका सांगू आपल्या घरात बाहेर लोकांना कशाला सांगता काही.
भांडण चालली काय? मग मी शेळ्या टाकून आलोय तिकून,
बप्पू कुशाला आल्या तर ऐकायला.
मला एक माहिती.
आमचं नव्हतं काय चाललं.
मी शेळ्या टाकून आलोय तिकून, म्हणजे आता काय
बास की आता, बास बास ओमला
ओम द्या तिला.
कालो चाललाय.
दे, ओमला खा.
काय नव्हतं चाललं आमचं.
अय शेजारी का का बसतात काय भानगड काय कालो चालू?
आता डोक्यात माझ्या किड पड बाबा ऐकून ऐकून भांडणानी. घरगुती चालू होतं आमचं.
हा मी चाललो होतो ती म्हणलं भांडण काय करू नका, मी कालो ऐकलं म्हणून मी आलतो इकडे.
तुम्ही तुम्ही शेणे आहेत ना, तुम्ही शेण्या माणसा सांगायचं समजून, रुपालीला सांगायचं, तिला सांगायचं, ती माझ्या गुरगुर करती. नेमकं
ए
त्याच्यामुळं त्याच्यामुळेच मी हातो इथं सांगायला.
काय करायचं? हा
हो गो बाई, आमची का भांडणं झाली? आमची नाही भांडणं झाली. तुम्ही का मोकार म्हणतात आमची नाही भांडणं झाली, झाली नाही झाली आमची.
अरे हा काल ऐकवलं आणि मग आलोय.
नाही नाही नाही, कुणाचा आला असं बाई, आमची नाही झाली.
काय पोरं सोरं करीत असते ना येड्यावाने, काय सांगत त्यांना
आमचं नाही, ही पोरांचा आमच्या घरी जरा उलशी कालवा चालला होता तेव्हा पोरांना म्हणत असन तुम्ही तेच ऐकलं, आमची नाही भांडणं झाली.
हा मग
ए ओ बापू ती काय झालं मला थोडं ऐकायला आलं, ही पोराने कोंबड्या सोड्या अंड्यावर घातलेल्या,
अण्णा कुठं घरी होता, अण्णाला काय माहिती.
हा
त्या कोंबड्या सोड्यामुळे रुपाने थोडा कालवा केला.
हा मग मी त्याला खवळत होते उलशी.
एवढं बोट आहे बडबड करायचं काय गरज होती?
अहो मग आता वीस अंडे होते, कोंबडी वीस अंड्या बसली, तेवढे फोडून टाकले, फेकून दिले.
हा मग त्यांनी ते कोंबड्या सोड्या ना,
मग आता कालवा नको करू तर काय करू, चार पाच हजाराची नुकसान झाली माझी.
आपण एवढं ते आम्हाला तिकडे ऐकू आलं ना फार.
मग आता वारूच्या सुताव येत ऐकायला आला सर. आमची नाही बाय भांडणं, आमची का भांडणं होत्या तवा, आमची नव्हती भांडणं.
आणि त्याच्यात ते पोर शिर्डी सोडा गेलं हॉल काढलं पडलं खाली, त्या रुपाने त्यालाच बाजा बाजा हाणलं.
त्याला गुरांचाच नाद आहे सारा.
आता काय करायचं नेमकं?
कधी कधी नाही या खायला. हो शेजारी या या आता संपत आल्यात.
बरं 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 बरं
गोणी भरून लावते, गोणी घेऊन लावते, भरून द्या गोणी.
बरं चालतंय.
हा
हा
हा या ते न्यायला या.
गोणी भरून द्या बाप्पू.
खायची माझ्याच.
चालू दे तुमचे काम आता.
हा तुम्ही आणून दिलं हेच
बरे.
मी जातो आता, माझ्या शेळ्या गेल्या लांब, शेळ्या गेल्या लांब तिकडे माझा.
आभारी तुमच्या आम्ही.
हा जा शेळ्याकडे जा.
लय दिलं बापूंनी कलिंगड बघितलं
लय भारी कलिंगड होते बा बाप्पूचे छान.
हा बप्पूने कलिंगड दिले ना आल्या चौकशी.
काय तुम्हाला आहे का काही इतकं मोठ्याने कालवा करतात थेट बप्पूला ऐकायला गेलं. आणि बप्पू आले बी सांगाय बरं झालं मी पारुसकी हाणली, नाही तर तुम्ही सगळं सांगितलं असतं बप्पूला. हा
मला माहिती तुमचा रानात काय कालवा चालवलाय, काम करता का कालवा करीता रानात?
तसं नाही म्हणे जावा बाहेरचा माणूस आल्यावर लोकाला माहिती, तमाशा लोकाला आपला.
तुम्हीच करा आणि तुम्हीच दाखवा तिकडे रानात काम करीता का तमाशा करीता.
आता तुम्ही तर सांगतात बप्पूला अण्णा.
आता काय मला आहे का माहिती रानात काय झालं त्यांचं.
पोरांनी ना आता लाईटी सहा वाजता वाहना काय गावा ना बरं जावलं का लई चावलं रे. अगं बाया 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 तो काय खरं नाही रे देवा देवा देवा. पोरे बघ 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 बांधाय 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 लई चावलं रे.
काय झालं अण्णा, काय झालं काय झालं? बाबा आता बांधाय बी काही नाही. बघ कुठं चावला, कुठं डोके सोडू
डोक्याचं सोड डोक्याचं सोड, हे बोटाला चावलं बोटाला चावलं डोक्याचं सोड. म्हातारीला आहे का नाही माहिती?
हाय हाय.
ने फोन करा जाय दवाखान्यात.
म्हातारीचं काय जीव नाही गाड्या म्हाताऱ्या.
हात काढा, हात काढा, तुम्ही हात काढा, तुम्ही नाही येड्या करतात अण्णा, एवढं नका येड्या करू दमा.
जा द्या बापाला बोलव.
का पाण्यात पाण्यात घाम निघाला.
हा त्या पाणी नाही पित इथं चावल्या. दमा दमा दमा, इतकी नका काय करू, दमा दमा, इतकी काय नका करू.
लय चावलं रे.
चला दवाखान्यात, दवाखान्यात चला.
आता काय वाचवाय काय रे.
उठा ओ, आईला सांग दवाखान्यात चालल्यात म्हणून.